नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत संजय गांधी निराधार योजनेबद्दल अत्यंत महत्त्वाची माहिती व माहिती काय आहे हे संपूर्णपणे तुम्ही जाणून घ्या मित्रांनो. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना व आपल्याला हे माहीत आहे की नवीन वर्षसुद्धा लागू झालेलं आहे 2025 फेब्रुवारी. मित्रांनो, ही जे रक्कम आहे ही रक्कम जवळपास 5 तारखेला दर महिन्याला येत असते. तसंच जर काही अडचणी असेल किंवा काही तांत्रिक अडचणी आल्यास मग सरकार हे तारीख जी आहे ती थोडी पुढे मागे करू शकते. बऱ्याचशा जणांना याची जी रक्कम आहे ती मिळालेली आहे व ही तारीख नेमकं काय असू शकते याबद्दल आपण आजच्या व्हिडिओच्या मार्फत बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर India news update या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच माहिती तुम्हाला सर्वप्रथम मिळत राहील. तर मित्रांनो, जे संजय गांधी निराधार अनुदान योजना म्हणजेच pension रक्कम कधीपर्यंत जमा होऊ शकते, तसेच लाडकी बहीण योजनेबद्दल तुम्हाला माहिती असेलच की याची रक्कम जी आहे हे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे व लाडक्या बहिणींना जे काही पैसे होते ते ऑलरेडी जमा झालेले आहेत. तर मित्रांनो, यात होतं कसं की याची रक्कम जमा होऊन जाते, पण मग संजय गांधी निराधार योजनेची जी काही रक्कम आहे ती अडकून जाते. पण सरकारच्या मते आता सध्या चालू आहे झालेले आहे की जसे की 4100 कोटींचा जो काही निधी उपलब्ध आहे लाडक्या बहिणी योजनेसाठी वर जे सांगण्यात आलं होतं की 15 तारखेला संक्रांतपर्यंत म्हणजे यांना हे पैसे जमा होतील व तसं त्यांच्या अकाउंटला ते पैसे जमा देखील झाले. तसंच संजय गांधी निराधार योजनेची पण जी काही रक्कम आहे ती लवकरच लवकर आपल्या खात्यामध्ये जमा होईल, कारण की आता तिकडचा जो निधी होता तो देऊन माझ्या मते तो तसंच देवेंद्र फडणवीसांनी सांगितले देखील होते की जे काही लाडक्या बहीण योजनेचे पैसे आहेत ते सर्वप्रथम त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील व एकदा ते झालेले सुद्धा आहेत. तर मित्रांनो, आता काय आहे की बऱ्याचशा बहिणींच्या खात्यामध्ये ते जे आहे ते रक्कम जमा झालेली आहे व संजय गांधी निराधार योजनेची पण काही कमेंट आपल्याला आल्या होत्या. यांचं म्हणणं असं होतं की त्यांच्या खात्यामध्ये पण पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, जी काही नेहमीची तारीख असते म्हणजे 5 तारखेला संजय गांधी निराधार योजनेची रक्कम आपल्या खात्यात जमा होण्यास सुरुवात होते.
पण जर काही तांत्रिक अडचणी आल्याच तर मग काय होतं की ही तारीख थोडीशी पुढे मागे ढकलली जाते. जसे की मागच्या महिन्याची सुद्धा रक्कम जी आहे ती लोकांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली होती. म्हणजे जे काही पेन्शनधारक आहे, जे कोणी निराधार व्यक्ती आहे त्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. व हे पैसे नेमके कसे येतात तर आपल्याला कमेंटच्या मार्फतच हे कळालेच देखील होते की बऱ्याचशा जणांना 2 महिने, 3 महिने किंवा काही जणांना तर 4-5 महिन्याचे पैसेसुद्धा एकत्रितपणे त्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तसं आपल्याला कमेंटच्या मार्फत कळालेलं आहे मित्रांनो. तर तुमच्या खात्यामध्ये नेमकं किती पैसे जमा झाले आहेत हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या मार्फत कळवू शकतात, जेणेकरून याचा लाभ आम्हालाही समजायला होईल की तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा झाली किंवा नाही झाली. तसेच इतर जे कोणी आपला कमेंट बघणार आहेत त्यांना देखील ह्याचा फायदा होऊ शकतो. तर तुम्ही खाली कमेंट करून एवढं सांगू शकता की तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जागेवरनं पाहत आहात, तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले किंवा नाही झाले. जसे की जर कोणी हा व्हिडिओ आता पुण्यातनं पाहत असेल तर तुम्ही सांगू शकता की तुम्ही हा व्हिडिओ पुण्यातनं पाहत आहेत व तुमच्या खात्यात पैसे जमा झाले की नाही झाले. बस एवढंच तुम्हाला सांगायचं आहे, जेणेकरून इतरांनासुद्धा त्याचा फायदा होईल मित्रांनो. आणि आता काय होतं की पैसे एकत्रित मिळाले, काही जणांना 1 महिन्याचे सुद्धा मिळाले नाही, काही जणांना 1500 ऐवजी 1200 रुपये मिळाले आहेत आणि काही जणांना तर 3-4 महिन्याची रक्कमसुद्धा मिळालेली नाही, काही जणांना एकदमच 4 महिन्याची रक्कम मिळून गेलेली आहे. तर याच्यामध्ये सध्या जे मी काही सांगितलं म्हणजे एखाद्या व्यक्तीला एका महिन्याची मिळाली पण ती 1500 मिळायच्या जागेवर 1200च मिळाली. एका व्यक्तीला काय झालं की 1500ची जी रक्कम आहे ती 2 महिन्याची मिळाली नव्हती तर त्याला 1500 अधिक 1500 असे 3000 मिळाली. आता ज्या व्यक्तींना 4 महिन्याची रक्कम नाही मिळाली त्यांना एकदमच 6500 रुपये 6000 रुपये मिळून गेलेले आहेत. तर अशा बऱ्याचशा वेगवेगळ्या गोष्टी याच्यात झालेल्या आहेत मित्रांनो. आता यामध्ये काय झालेलं आहे की बरंचसं कन्फ्युजनसुद्धा झालेलं आहे की नेमकी रक्कम आता जर 5 तारखेला नाही आली तर 10 तारीख, म्हणजे 5 ते 10 तारखेच्या आतमध्ये ही रक्कम शक्यतो तरी सर्वांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होऊन जाईल व सर्वांच्या खात्यामध्येही 10 तारखेपर्यंत रक्कम सर्वांना मिळण्यास सुरुवात देखील होऊन जाणार आहे व बऱ्याचशा जणांना हा निधी जी आहे ते 5 तारखेला जमा होण्यास सुरुवात होऊन जाईल. मित्रांनो, याच्यामध्ये काय होतं आहे की बऱ्याचशा ठिकाणी असं होतं की आपल्याला कमेंटच्या मार्फतच हे गोष्टी कळतात, जेणेकरून आपण त्याच्यावर अभ्यास करून तुम्हाला थोडी माहिती देण्याचा प्रयत्न करतो. आता होतं असं की समजा जळगाव जिल्ह्यामध्ये ही रक्कम मिळाली पण धुळे जिल्ह्यात मिळाली नाही, अंमळनेरमध्ये ही रक्कम मिळते आहे पण सोलापूरमध्ये ही रक्कम मिळत नाही, साताऱ्यामध्ये रक्कम मिळते आहे तर कुठे यवतमाळला रक्कम मिळत नाही. म्हणजे हे काही जी होत आहे म्हणजे जी रक्कम आहे ती एकाच वेळीस एकाच दिवशी सर्वांच्या खात्यामध्ये येणं थोडंसं अडचणीचं वाटतं आहे आणि ते दिसूनसुद्धा येतं आहे आपल्याला. तर काय होतं की एका ठिकाणची रक्कम समजा आज जळगाव जिल्ह्याची रक्कम काढली गेलेली आहे किंवा अजून 1-2 ठिकाणची रक्कम काढली तर मग 2 दिवसांनी दुसऱ्या ठिकाणाची रक्कम निघते किंवा मग आज जळगाव जिल्ह्याची निघाली तर उद्या धुळे जिल्ह्याची निघेल. अशा पद्धतीने ही रक्कम सध्या जी आहे ते देण्यास सुरुवात होते आहे.
आणि तसंच मित्रांनो, अजून एक महत्त्वाची माहिती आहे. तुम्हाला हे देखील माहिती असेल की शासनाच्या माध्यमातून सप्टेंबर, ऑक्टोबर व नोव्हेंबर या 3 महिन्याचे संजय गांधी निराधार योजनेचे श्रावणबाळ वृद्धापकाळ योजना, सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना अशी विविध शासकीय योजनांच्या माध्यमातून नोव्हेंबर 2024 अखेरपर्यंत बऱ्याचशा लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर रक्कम जमा करण्यात आलेली आहे. तसेच सांगितले होते की विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे यावरील सर्व योजनांच्या लाभार्थ्यांच्या खात्यावर अनुदानाची जी काही रक्कम आहे ती वर्ग होण्यास वेळ लागत आहे. मात्र तरीसुद्धा मागील महिन्यात 2 कोटी रुपये व इतर झाले असून परंतु उरलेले सर्वच अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यावर आज संध्याकाळपर्यंत वर्ग होणार असल्याचे सुद्धा माहिती त्यांनी दिलेली होते. पण मित्रांनो, आपल्याला माहीत आहे व तसेच मित्रांनो, जसं जसं आम्हाला याबद्दल माहिती मिळत राहील व जी काही पण अत्यंत महत्त्वाची माहिती असते, जसे की याची जी रक्कम आहे ती नेमकी 10 तारखेला जमा होणार आहे की 5 तारखेला, आता याबद्दल पण मी तुम्हाला कन्फ्युजन दूर केलेलं आहे. मला वाटतं जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे बघितला असेल तर तुम्हाला नक्की समजलं असेल की ही रक्कम आपल्याला 10 तारखेला मिळणार आहे किंवा 5 तारखेला मिळणार आहे. या दोघांपैकी नेमकी कोणती ती तारीख आहे जिला आपल्याला ही रक्कम मिळणार आहे आणि रक्कम किती मिळणार आहे. जर तुम्हाला 2 महिन्याची रक्कम अजूनपर्यंत मिळालेली नाही आहे तर तुमच्या खात्यात जवळपास 3000 रुपये जमा होतील. जर तुम्हाला मागच्या महिन्याचे पैसे ऑलरेडी मिळालेले आहेत तर तुमच्या खात्यात मात्र फक्त 1500 रुपयेच जमा होणार. व जर तुमच्या खात्यामध्ये मागच्या 4 महिन्याचे पैसे जमा झालेले नाही आहेत तर त्या चारही महिन्याचे मिळून म्हणजे एका महिन्याचे 1500, त्या हिशोबाने 2 महिन्याचे होतात तुमचे किती झाले 3000, तसंच 4 महिन्याचे म्हणजे याचे डबल म्हणजे जवळपास 6000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात. कारण की बऱ्याचशा जणांना असे सुद्धा झालेले आहे की 6000 किंवा काही जणांना एखाद्या वेळेस काय होतं की 1000च रुपये येतात, 500 रुपये येत नाही. मग त्या केसमध्ये काय होतं की त्यांच्या खात्यामध्ये 6500 रुपये देखील जमा झालेले आहेत. तर मित्रांनो, आता जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे पाहिला असेल तर व्हिडिओला नक्की नक्की लाईक करा आणि खाली कमेंटच्या मार्फत सांगा की तुम्हाला रक्कम जमा झाली आहे अनुदानाची किंवा नाही. ती तुमच्या खात्यामध्ये कधीपर्यंत जमा होणार याबद्दल काही माहिती आलेली आहे का व नेमकी कोणती तारीख आहे ज्या तारखेला तुमच्या खात्यात पैसे जमा होतील याबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत आपण आजच्या या व्हिडिओच्या मार्फत. तर व्हिडिओ नक्की पहा, शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमच्यासाठी ही माहिती खूप महत्त्वाची असेल. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना याबद्दल आपण बोलणार आहोत, पण सर्वप्रथम तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, या व्हिडिओला लाईक करा सर्वप्रथम, जेणेकरून अशी माहिती जर परत आली तर तुम्हाला सर्वप्रथम त्याचं नोटिफिकेशन मिळेल, म्हणून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता नीट ऐका मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना ही महाराष्ट्र राज्य सरकारद्वारे साकारलेली एक सामाजिक सुरक्षा योजना आहे, बरोबर. या योजनेचे मुख्य वैशिष्ट्य असतो गरीब, वृद्ध आणि अपंग व्यक्तींना आर्थिक मदत पुरवणे. या योजने.